आई गेलेली आहे मेंढरांकडे. मेंढरे बघा कसे खेळत आहेत, छान. Welcome
Welcome to my channel. आम्ही आलो बाळूमामाच्या मंदिर.
बाई. हॅलो गाईज, आज आम्ही बाळूमामाच्या मंदिरला आलेलो होतो. इथं गर्दी पाहून आमचं मन प्रसन्न झालं. आज पौर्णिमा असल्यामुळे खूप गर्दी, असा मस्त वातावरण दिसत होतं. क्लायमेट पण भारी होता. बघा, बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे, किती गर्दी असलेलं वातावरण आहे. क्लायमेट मस्त. आज रविवार असल्यामुळे आज प्रसाद पण वाटप होता. गर्दी बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. मस्त वातावरण पण होता. गाईज, आमचं आता चांगल्या प्रमाणे दर्शन झालेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही निघालो घराच्या मार्गाने. मस्त असा वातावरण होता, त्यात आम्ही थोडाफार फिरलो केलो, जेवण केला, जरा महाप्रसाद होता. आज रविवार असल्यामुळे, पौर्णिमा असल्यामुळे खूप अशी गर्दी होते. बाहेरगावीतले लोक आलेले होते. आता हॅलो गाईज, आता बघा हे लहान लेकरासारखं झोका खेळत आहे. मस्त बघा ह्यांचे झोके बघा, लहान लेकरांना उठून ह्यांनी खेळत आहे झोके. हे तर बघा मोठा गोडमा असून झोका खेळत आहे. हे बघा झोका कसे खेळत आहे, लहान लेकराचा झोका, लहान लेकराला थांबू घातलेला आहे. झाला ना, बाय बाय
मस्त दर्शन झालं. बाय बाय. कुठे चाललं आता? कुठल्या गावाला निघायला?
बाय बाय.
हाय गाईज, आम्ही निघालोय आता.
आता निघालो आम्ही घराच्या.
बाळूमामाचे दर्शन झाले, आम्ही आता घरी निघालो आहे.
व्हिडिओ बनवले साधं इंस्टाला.
हॅलो गाईज, आता आम्ही उतरलेलो आहो. गाडी मारून मारून थोडं थकलेलो होतो.
एक आजोबा आलेला आहे शेळ्या घेऊन.
आता मस्त जरा वातावरणमध्ये बघितलो, बस स्थानक होता डोणगाव रोडला, तिथं थोडं विश्रांती गेलेलो हो.
आजोबा चारा घेऊन येणार आहे. आजोबा चारा घेऊन आलेला आहे.
आजोबा आता आता तुम्ही तुम्हाला दाखवता आजोबा शेळे घेऊन, आजोबा बी चारा घेऊन चाललेला आहे.
आजोबा कुठं चालला? आजोबा बाय बाय.
ते का उपाशी आहेत गाय म्हशा शेळ्या सगळ्या, त्यांना त्यांच्यासाठी चारा घेऊन चाललेला आहे. बाय बाय आजोबा.
आजोबा शेळ्या घेऊन येत आहे.
शेळ्या पाळतो का? छान आहेत का शेळ्या?
हा,
शेळ्या समोर चाललेत आजोबा. चारायला नेत आहेत का तुम्ही आता? जेवण वगैरे झालं का? राम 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 काका.
निवांत जावा. राम राम. बाळूमामाचे दर्शन घेऊन आलो आम्ही आता घरी.
बाळूमामाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो होतो घरी. आम्हाला जाताना मेंढ्या दिसतात बघा किती मेंढ्या. ए इकडे ये ना. कुठल्या गावावरून आला? हा, विजापूर. किती दिवस झाले येऊन? आजच आला. जेवण ते केलं का नाही? कुठं उतरला?
हो, मेंढ्या भरपूर आलेत.
आई गेलेली आहे मेंढरांकडे. मेंढरे बघा कसे खेळत आहेत छान. ते मारत नाही, पकडायला बोलतोय तो पोरगा विजापूरचे. छान छोटंसं पिल्लू होतं ससासारखं, ते ते आम्हाला सापडत नव्हता, पकडला शेवटी त्याला. तो पकडून त्याचा आम्ही फोटो काढायला निघालो. आमच्या ताईला उचलताच येत नाहीये, दहा किलोचा पण उचलता येत नाहीये. काय छान उचल,
बघा मी इतकी आहे तरी.
किती छान आहे.